जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राट शिक्षक भरती संदर्भात बरेचसे जे काही प्रश्न आहेत तर ते सध्या बघा प्रश्न आपल्या मनामध्ये आहे की सध्या कंत्राट शिक्षक भरतीचा जे काही अर्ज असेल, बरोबर, तर तो अर्ज कधी सुरुवात होईल, त्याआधी जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या बघा कधी येणार आहे, किंवा मग जे काही प्रक्रिया असेल एकंदरीत जे काही अर्ज प्रक्रिया तर ती नेमकी कशी असणार आहे, तर असे जे बरेचसे प्रश्न सध्या आपापल्या परीने सध्या जे काही कमेंट बॉक्समध्ये सध्या विचारत आहे. तर ह्याच्यामध्ये बघा प्रत्येक जे काही जिल्हा परिषदमध्ये असेल किंवा मग मनपा असेल तर किंवा मग नपा असेल तर अशा ठिकाणी ज्या ज्या शाळा असेल त्याच्यामध्ये सध्या बघा ज्या आस्थापना आहे तर त्याच्यामध्ये 2 किंवा 2पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ठिकाणी जी शाळा असेल तर त्या ठिकाणी बघा एक शिक्षक जो असेल तर तो एक शिक्षक कंत्राटी पद्धतीने भरला जाणार आहे. परंतु हा जो शिक्षक केव्हा भरला जाणार तर त्या ठिकाणी बघा ऑलरेडी 2 जे शिक्षक आहे तर ते 2 शिक्षक सध्या कार्यरत आहे, बरोबर. तर ह्या ठिकाणी 2 शिक्षक कार्यरत असल्यामुळे यांच्यापैकी एक जो शिक्षक आहे तर त्या एका शिक्षकाची सध्या बघा समायोजन होणार, म्हणजेच काय तर बदली ही होणार आहे ज्या ठिकाणी जास्त पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी. तेव्हा मग ही जी प्रक्रिया असेल कंत्राटी पदभरती संदर्भात तर ती सध्या बघा तिथं वेकंट पोस्ट झाल्यानंतर सध्या सुरुवात होणार आहे. परंतु कंत्राट पदभरती जर बघितली तर ह्याच्यामध्ये जे काही अर्ज असेल तर ते अर्ज बघा वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये सध्या मागवण्यात आलेले आहे आणि प्रक्रिया सध्या सुरुवात झाली. तर शिक्षक पदभरती संदर्भात जर विचार केला तर शिक्षक पदासाठी आणि जे काही D.Ed B.Ed जे बेरोजगार धारक असेल तर त्यांची संख्या बघा दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अर्ज जे आहे तर ते अर्ज सध्या मोठ्या प्रमाणावर येत आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही बातमी बघा बेरोजगार जे उमेदवार असेल तर ते मोठ्या संख्येने सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही जी बातमी आहे तर ही या ठिकाणी जी काही नागपूर बघा नागपूर जिल्हा परिषद आहे तर नागपूर संदर्भात ही महत्त्वाची बातमी सध्या आलेली आहे. तर इथं बघा कंत्राटी शिक्षकांच्या 131 जागासाठी तब्बल 2500 अर्ज, बरोबर, म्हणजे जे काही तिथं 131 वॅकन्सी आहे आणि अर्ज जे आले आहे तर ते जवळपास बघा 2500च्या वरती, म्हणजे या ठिकाणी 2500 प्लस अर्ज इथे फक्त या ठिकाणी 131 जागासाठी आलेले आहे. म्हणजे विचार करा की जे काही D.Ed धारक असेल किंवा मग B.Ed धारक असेल, बरोबर, तर त्यांची संख्या या ठिकाणी बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. आणि ही जी पदभरती आहे कंत्राट पदभरती तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ह्याच्यात जे काही TET असेल, बरोबर, TET असेल किंवा CTET परीक्षा असेल तर ह्या दोघी परीक्षा सध्या नसल्या म्हणजे तुम्ही क्वालिफाय नसले तरी देखील इथं अर्ज करता येणार आहे. तर हे जर प्रमाण ह्या ठिकाणी बघा बघितलं तर इथे जे ऑलरेडी TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण असेल किंवा मग TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण नसेल असे देखील उमेदवार या ठिकाणी शिक्षक पदभरतीसाठी अर्ज करत आहे. त्यामुळे इथं जर बघितलं आता 131 पदासाठी टोटल जे काही 2500 म्हणजे या ठिकाणी 2500पेक्षा जास्त अर्ज एकट्या जे काही नागपूर जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळाले आहे. म्हणजे असे जे अर्ज आहे तर हे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतात, कारण बेरोजगारांची संख्या जर बघितली आपण तर ती बघा खूप जास्त मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये आता जवळपास जे काही कंत्राटी पदभरतीचा जो काही निर्णय असेल तर तो निर्णय बघा कशा पद्धतीने झाला होता.
तर त्या संदर्भात बघा इथं विरोधामुळे निर्णय बदलला. म्हणजे पहिले जो निर्णय होता तर तो 20पेक्षा कमी पटसंख्या म्हणजे 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या ज्या शाळेमध्ये असेल तर त्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक एक भरला जाणार होता. त्यानंतर GR जो आहे तर तो GR सध्या बघा बदलण्यात आला आणि ही जी काही रेशो होता 20 पेक्षा कमी तर इथं 10 जो रेशो आहे तर तो सध्या ठेवण्यात आला होता. त्या अनुषंगाने बघा शिक्षण विभागाने 5 सप्टेंबरला 20पेक्षा कमी पटसंख्या शाळेची कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश काढले होते. या निर्णयामुळे नियमित शिक्षकांची पदे कमी होणार होती, बरोबर. म्हणजे जे काही नियमित शिक्षक असेल 20 पटसंख्या असलेल्या ठिकाणी तर त्या ठिकाणचे जे काही पदे असेल तर ते कमी होणार होते. त्यामुळे शिक्षक संघटनांनी या निर्णयाला विरोध केला आणि शिक्षक संघटनाच्या विरोधामुळे शिक्षण विभागाने सुधारित आदेश काढला. त्यानुसार बघा 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे. अशा पद्धतीने बघा हा जो निर्णय होता तर हा निर्णय सध्या इथं निघालेला होता. म्हणजे आधी 20 पटसंख्या संदर्भात निर्णय होता. जर असं केलं असतं तर जे काही कायम नेमणूक शिक्षक आहे, बरोबर, म्हणजे कायम नेमणूक शिक्षक आहे तर त्यांची जी काही संख्या असेल तर ती संख्या सध्या बघा त्या ठिकाणी ह्या ठिकाणी कमी होणार होती, बरोबर. त्यामुळे 20पेक्षा कमी पटसंख्या न करता 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्येच फक्त कंत्राटी शिक्षक द्यायचा. म्हणजे तिथे नियमित शिक्षकांची जी काही पटसंख्या असेल तर ती देखील सध्या बघा त्या ठिकाणी जे काही समांतर आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणून ह्या ठिकाणी जो GR होता तर तो निघालेला आहे. तर एकट्या ह्या ठिकाणी बघा नागपूरमध्ये जर एवढं कॉम्पिटिशन असेल तर बाकी जिल्हा परिषदमध्ये किती असू शकतं तर त्याचा तुम्ही विचार करू शकतात. कारण प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला जे मिळत आहे म्हणजे D.Ed आणि B.Ed धारक उमेदवार, बरोबर. तर हे सध्या सर्वात जास्त संख्या आपल्याला पाहायला मिळते. आता ही नागपूर संदर्भात बघा न्यूज आहे. तर ह्याच्यामध्ये शिक्षण विभागाने विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी 20 पटसंख्या शाळांच्या कंत्राटी शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय घेतला, मात्र निर्णयाला विरोध केला, बरोबर. त्यानंतर 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेचा जो काही निर्णय होता तर तो आला. त्यानंतर बघा नागपूरमध्ये ह्या ठिकाणी जिल्हा मोठ्या बघा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे कंत्राटी भरतीचा. तर तिथे जिल्ह्यातील 126 शाळातील बघा 131 रिक्त पदांसाठी जिल्हाभरातून 2682 एवढे अर्ज शिक्षण विभागाला प्राप्त झाले. म्हणजे जागा किती आहे तर 131 जागा आणि अर्ज ह्या ठिकाणी 2682 एवढे अर्ज सध्या त्या ठिकाणी बघा आलेले आहे. म्हणजे ह्याच्यावरनं तुम्ही लक्षात घ्या की जे काही बेरोजगारीचं प्रमाण आहे तर ते इथं बघा मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे अशी संख्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बघा अर्ज आलेले आहे. मग ह्याच्यामध्ये आता जिल्हा परिषद नागपूरमध्ये जे वेगवेगळे सध्या तालुके आहेत तर त्याच्यामध्ये बघा सर्वाधिक जे काही अर्ज असेल तर ते नागपूर ग्रामीण तालुक्यामध्ये सर्वाधिक जे अर्ज आहे तर ते सध्या आले. म्हणजे 450 जे अर्ज आहे तर ते सध्या एकट्या नागपूर ग्रामीण तालुक्यातून सध्या प्राप्त झाले आहे, बरोबर. आणि सर्वात कमी 107 अर्ज जे असेल तर ते कामठी तालुक्यातून प्राप्त झाले. असे शिक्षकांची बघा जी काही शिक्षकांमध्ये सुशिक्षित बेरोजगार व सेवानिवृत्त शिक्षकांची मोठी संख्या आहे. शिक्षण विभागाला आठवड्याभरात ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. म्हणजे जी काही प्रक्रिया असेल तर ती आठवड्याभरामध्ये बघा या ठिकाणी पूर्ण होणार आहे. तर हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला जे काही राहिलेल्या जाहिराती असेल जिल्हा परिषदच्या तर त्या देखील आपल्याला पुढच्या जो काही वीक असेल म्हणजे पुढचा वीक आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर पुढच्या वीकमध्ये सध्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळणार आहे, ज्या उर्वरित जाहिराती असेल त्या. तर अशा जे जाहिराती असेल तर इथली जी काही जाहिरात होती तर त्याच्या दृष्टीने पुढचे जे काही वीक असणार आहे तर त्याच्यामध्ये सध्या प्रक्रिया जी असेल तर ती सुरू होणार आहे. सुरुवातीला 20 पटसंख्या शाळेत 2 शिक्षक नेमणार होते. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की सध्या 10चा जो काही GR आला 10 पटसंख्याचा, त्यानुसार सध्या जी काही नियुक्ती असेल तर ती सध्या बघा होणार आहे. एकंदरीत संपूर्ण जी काही पदं असेल तर ती पदं म्हणजे ह्या ठिकाणी 131 शिक्षकांची पदं भरण्यात येणार आहे जिल्हा परिषद नागपूर संदर्भात, बरोबर. तर नागपूरमध्ये ह्या ठिकाणी जी वेकन्सी असेल तर ती 131 वेकन्सी सध्या इथं भरली जाणार आहे. मग ह्याच्यामध्ये D.Ed धारक आणि B.Ed धारक ही जी महत्त्वाची अर्हता आहे तर ही अर्हता ह्या ठिकाणी लक्षात घेणार आहे. आणि जे निवडीचे निकष आहे किंवा निवड प्रक्रिया आहे तर त्या संदर्भात आपण मागे देखील सध्या बघा व्हिडिओ घेतला होता, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. जे काही निवड असेल तर ती निवड कशी होणार, तर ह्याच्यामध्ये साधारणतः जो स्थानिक उमेदवार असेल, बरोबर, स्थानिक उमेदवार असेल तर स्थानिक उमेदवाराला सध्या बघा प्राधान्य त्या ठिकाणी असणार आहे, बरोबर. तर हे लक्षात ठेवा. तर जी काही निवड प्रक्रिया संदर्भात सविस्तर व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आहे तर त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एकंदरीत त्या ठिकाणी कंत्राट भरतीचा अर्जाचा जो काही पाऊस एक इथं बघा पडलेला आपल्याला दिसून येत आहे. तसंच बघा अर्ज जे आहे नागपूर जिल्हा परिषदमध्ये कंत्राटी भरतीचे तर ते किती आले तालुकानी आहे, तर नागपूरमध्ये ग्रामीण नागपूरमध्ये बघा 450, कामठीमध्ये 107, त्यानंतर हिंगणामध्ये 156, नरखेडमध्ये 216, काटोलमध्ये 324, त्यानंतर कळमेश्वरमध्ये 171, सावनेरमध्ये 240, त्यानंतर पारशिवनीमध्ये 125, रामटेकमध्ये 258, मौदामध्ये 164, कुहीमध्ये 165, उमरेडमध्ये या ठिकाणी 206 आणि भिवापूरमध्ये 100 या ठिकाणी 30. म्हणजे जवळपास इथं बघितले तर 2500पेक्षा जास्त अर्ज सध्या एकट्या जिल्हा परिषद नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जे D.Ed आणि B.Ed धारक जे बेरोजगार उमेदवार असेल तर ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे इथे जर आपण विचार केला तर एवढे सध्या बघा एका जिल्हा परिषदमध्ये आता इथं वेकेन्सी जी होती तर ती वेकेन्सी म्हणजे जवळपास 131 वेकेन्सी आहे, बरोबर. आणि अर्ज किती आले, अर्ज जे आहे तर ते अर्ज म्हणजे 2500पेक्षा जास्त अर्ज आलेले आहे. म्हणजे इथं जर तुम्ही रेशो जर बघितला तर आता रेशो म्हणजे जे सध्या आता निवड जी असेल तर ती निवड आपल्याला माहिती आहे की आधी जे स्थानिक उमेदवार असेल, बरोबर, स्थानिक उमेदवार असेल तर स्थानिक उमेदवारांना सध्या बघा प्राधान्य असणार आहे.
त्यानंतर जे काही निकष सध्या देण्यात आले त्या संदर्भात बघा आपण मागे देखील व्हिडिओ बघितला आहे, तर तो व्हिडिओ सध्या तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर तो तुम्ही बघू शकता, बरोबर. जे काही निवड प्रक्रिया संदर्भात तर अशी जी काही अवस्था असेल तर ती अवस्था सध्या आपल्याला प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये पाहायला मिळणार आहे, बरोबर. मग ह्याच्यामध्ये आता प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या जे काही अर्ज असेल तर ते अर्ज बघा असेच बघा सर्वात जास्त अर्ज सध्या इथं पाहायला मिळणार आहे, बरोबर. कारण बेरोजगार आहे, बेरोजगाराचं जी काही समस्या आहे तर ती समस्या सध्या बघा इथं वाढलेली आहे. तर आपापल्या जिल्हा परिषदमध्ये जे काही अर्ज असेल तर ते अर्ज प्रक्रिया सध्या बघा सुरुवात होणार आहे, तर ही लक्षात ठेवा. आणि ही जी प्रक्रिया कधी सुरुवात होणार तर साधारणतः पुढच्या जो काही आठवडा असेल, पुढचा आठवडा, बरोबर, म्हणजे पुढच्या वीकमध्ये सध्या बघा अर्ज प्रक्रिया इथे पाहायला मिळणार आहे. तर अर्ज नेमका तुम्हाला कुठे मिळणार आहे किंवा माहिती कुठे मिळेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, बरोबर. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तर त्याच्यावर तुम्हाला जी काही प्रोसेस असेल अर्जाची तर ती तुम्हाला नक्की बघा जी काही लेटेस्ट अपडेट असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तसं आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी आम्ही अपडेट देऊ. तर प्रक्रिया जशी सुरुवात झाली तशी तुम्ही अर्ज करू शकता, बरोबर. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर अशाच प्रकारची जी काही सध्या प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रिया सध्या होणार आहे, बरोबर. आणि अशाच पद्धतीने अर्ज जे असेल तर अर्जांचा पाऊस इथं पडणार आहे, कारण जी पात्रता होती तर ती पात्रता फक्त D.Ed आणि B.Ed जे सध्या क्वालिफिकेशन होतं, बरोबर, तर हे सध्या इथं असणार आहे. म्हणजे इथे TET आणि CTET जे परीक्षा असेल तर ते तुम्ही क्वालिफिकेशन तुमचं जरी नाही राहिलं नाही तरी तुम्ही अर्ज इथं करू शकता. तर सध्या महत्त्वाचा हे जे काही व्हिडिओ होता तर हा जिल्हा परिषद नागपूर संदर्भात होता. तर अशाच जे काही माहिती असेल तर तुम्हाला वेळोवेळी आपण पोचवत राहू. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन ज्या काही माहिती असेल तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.